दुष्काळ, अवकाळी या संकटाला तोंड देत शेतकरी शेतमालाचं उत्पादन करतो. पण हा शेतमाल जेव्हा विक्रीसाठी मार्केटमध्ये नेला जातो त्यावेळी काटामारी होत असल्याचा धक्कादायक प्रकार हिंगोलीच्या शेतकऱ्यानं उघड केलाय. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संत नामदेव हळद मार्केट यार्ड इथं विक्रीसाठी आणलेल्या हळदीच्या पोत्यांच्या वजनामध्ये तफावत असल्याचं बाबूराव सरकटे यांनी समोर आणलंय.
मी माझी हळद घेऊन आलेली असताना 57 67 कट्टा मी आणलेला आहे आणि या काट्यामध्ये एक कट्ट्यामागं 3 किलोचा फरक आहे. एका कट्ट्यामागं 3 किलोचा फरक आहे आणि काटा बंद करून 2 तास झाले, मार्केट कमिटीचा कुणीही माणूस इथे यायला तयार नाही. भोंगळा कारभार आहे. इथं सचिव नाहीत, अध्यक्ष नाहीत आणि कुणीच नाही. आज कित्येक शेतकऱ्याचे एका एका शेतकऱ्याचा 2-2 क्विंटल माल जर कमी होते 12,000 रुपये क्विंटलचा, तर 20-20 हजार रुपये एका शेतकऱ्यात जातात. तर इथं 10 काटे चालू आहेत, तर 10 काट्यामागं कमीत कमी 20 लाख रुपये मार्केट कमिटीला भेटत असले याच्यामध्ये. यायचं सगळं मिलेभगत आहे याच्यामध्ये. एका शेतकऱ्यापासून जर 20,000 रुपये जात असतील तर त्या शेतकऱ्यांना काय करायचं? आम्ही शेतकरी बाहेर 1 किलोची कटी लावतात म्हणून इथं येतो, हे भोंगळा कारभार करण्यासाठी का? इथं मार्केट कमिटीला कुलूप लावायला पाहिजेत. जर यांचं पाहणं होत नाही तर राहायची काय गरज आहे त्यांना? शेतकरी आत्महत्या करता याचं कारण काय? एक तर वरून पाणी पडतंय, पाण्यामुळं होतंय, इथं माल आणला तर लुटून खातात. काय केलं पाहिजे शेतकऱ्यानं?
बाबूराव सरकटे यांनी 67 हळदीची पोती विक्रीसाठी आणली होती. मार्केटमध्ये येण्यापूर्वी त्यांनी बाहेरूनच त्यांचं वजन केलं होतं. मार्केटमध्ये वजन केल्यावर प्रत्येक पोत्यामागे 2 किलो हळद कमी भरत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांच्या एकट्याच्या मालातून सुमारे 134 किलो म्हणजे जवळपास 1.5 क्विंटल हळदीचा काटा मारण्यात आला होता. या मार्केटमध्ये अशा प्रकारचे 15 वजन काटे आहेत. प्रत्येक वजन काट्यावर दिवसाला साधारण 500 क्विंटल हळद येते. 15 वजन काट्यांवर एकूण 7500 क्विंटल हळद येते. प्रत्येक क्विंटल मागे 4 किलोच्या तफावतीचा जर विचार केला तर 7500 क्विंटल हळदीमागे सुमारे 3,60,000 रुपयांचा काटा दिवसाला मारला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यानं केलाय. महिन्याचं गणित केल्यास हा आकडा 1 कोटी 8 लाखांवर जाऊन पोहोचतो. पूर्ण वर्षभराचे जर आकडे काढले तर यावरूनही मोठे आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची लूट होत असताना कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अनभिज्ञ कशी, की त्यांची देखील या प्रकरणाला मूकसंमती आहे, असा सवाल आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. शेतकऱ्यांनी संघर्षाचा पवित्रा घेतल्यावर प्रशासनाकडून सदर व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन मिळालं. केवळ आश्वासन न देता प्रशासनानं शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
याच्यावर शासना आपल्या तहसीलदार साहेबांनी लक्ष द्यावं आणि मोठ्यात मोठी कारवाई करावं यांच्यावर. कमीत कमी 6-6 महिने यांना सजा झाली पाहिजे, एवढी कारवाई करायला पाहिजे.
शेतकरी दुष्काळाचा, अवकाळीचा सामना करत घाम गाळून, रक्त आटवून शेतमाल पिकवतोय, परंतु काटामारी करत व्यापारी त्यांच्या कष्टाचं दाम पळवून नेत आहेत. खुलेआम चोरी होत असताना प्रशासन याकडे कानाडोळा करत आहे. सदर गंभीर प्रकारात संबंधित व्यापाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी आता केली आहे. राजू गवळी, max Maharashtra, Hingoli.